नमस्कार शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे स्वागत पाहूया आजच्या ठळक घडामोडी जयसिंगपुरात गणपतराव पाटील यांच्या पदयात्रेला मतदारांचा अभूतपूर्व प्रतिसाद पदयात्रेत अबाल वृद्धांसह महिला व युवकांचा मोठा सहभाग गणपतराव पाटील यांना निवडून देण्याचा व्यक्त केला विश्वास पाहूया सविस्तर बातमीपत्र शिरो विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार गणपतराव पाटील यांच्या प्रचारार्थ जयसिंहपूर शहराच्या उपनगरात मतदारांच्या गाठीभेटी घेत पदयात्रा काढण्यात आली या प्रचार दौऱ्यात महिलांनी ऑक्शन करून उमेदवार गणपतराव पाटील यांचे स्वागत केले ठिकठिकाणी पुष्पवृष्टी करण्यात आली पदयात्रेला मतदारांचा अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला वाद्य उर्धांसह निघालेल्या प्रचार दौऱ्यात अबाल उर्धांसह महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या मतदारांचा वार्ता पाठिंबा लक्षात घेता गणपतराव पाटील हे आमदार होणार अशा भावना मतदारांनी व्यक्त केल्या सकाळी दहा वाजता जयसिंगपूर येथे महाविकास आघाडीचे उमेदवार गणपतराव पाटील यांच्या पदयात्रेला प्रारंभ झाला राजीव गांधीनगर येथील सुरू झालेली पदयात्रा दुर्गा मंदिर बाळूमाऊ मंदिर रेणुका मंदिर हनुमान चौक श्यामनगर शिंदे खामकर माळा जय विजय चौक आदी परिसरात काढण्यात आली महिला व तरुण मतदारांचा मोठा सहभाग यावेळी होता गणपतराव पाटील दादांचा विजय असो येणार येणार हात येणार महाविकास आघाडीचा विजय असो अशा घोषणांनी पदयात्रा लक्षवेधी ठरली उमेदवार गणपतराव पाटील यांनी मतदारांशी थेट गाठीबेटी घेत सेवा करण्याची संधी द्यावी आशीर्वाद राहू द्या मी तुमचा आमदार म्हणून पाच वर्षे जनसेवक म्हणून कार्यरत राहीन असा विश्वास मतदारांना दिला काही ज्येष्ठ वयोवृद्ध मतदारांनी पाटील यांच्याशी भेट घेऊन आम्ही तुमच्यासोबत आहोत असा विश्वास देत त्यांनीही प्रचारात सहभाग नोंदविला